नमस्कार. A goal without a plan just like a cup of tea without a sugar. हा विचार माझ्या पाचवीत जाणाऱ्या मुलीने फळ्यावर लिहून काढला होता, तो मी इथं सांगितला. तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहात ना? तर आता आपण आपल्या नेहमीच्या रेसिपीकडे वळूया. आज मी मसाला मशरूम बनवणार आहे. त्यासाठी पाव किलो मशरूम आणलेले आहेत. सर्वात आधी हे मशरूम स्वच्छ करून घेऊया. दुसऱ्या भाज्यांसारखे हे मशरूम साफ केले जात नाही, थोडेसे वेगळ्या पद्धतीने साफ करायचे. ते कसे मी व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. त्याआधी या मशरूमचे जे देठ असतात ना, ते आपण वेगळे करून घेऊया. प्रत्येक मशरूमचा देठ वेगळा करून घ्यायचा. अगदी छोटासा देठ खुडून घ्यायचा, जास्त मोठं काढायची गरज नाही. मशरूम जर जास्त वेळ पाण्यात ठेवले तर ते पाणी शोषून घेतात आणि दुसऱ्या भाज्यासारख्या या भाज्या आपण खळाखळा पाण्याने आणि चोळून चोळून धुवू नाही शकत. खूप मशरूम नाजूक असतात. सगळ्या मशरूमचं देठ काढून झाले की 2-3 चमचे गव्हाचं पीठ घ्यायचं. तुम्ही गव्हाचंच पीठ घ्या, दुसरं कोणतं पीठ घेऊ नका शक्यतो. मशरूमचा वरचा भाग आणि कडेचा भाग आहे त्याला जे काळं लागलं आहे ते हळूवार हाताने गव्हाच्या पिठाने चोळून घ्यायचं. हे काय बुरशी वगैरे नाहीये, कंपोस्टचे छोटे छोटे कण लागलेले आहेत. ते हळूवार गव्हाच्या पिठाने चोळून बाजूला करायचे, जास्त जोरात चोळायची गरज नाहीये. असं नाही की सगळ्या मशरूमला एकसाथच गव्हाच्या पिठाने गरगटून टाकायचं, एक एक मशरूमला व्यवस्थित पिठाने चोळून घ्यायचं. ह्याच पद्धतीने मी एक एक मशरूम पिठाने स्वच्छ करून घेतलेला आहे. एखाद्या भांड्यामध्ये कोमट पाणी घ्यायचं, आपला हात बुडवता येईल इतकंच कोमट पाणी घ्यायचं, जास्त गरम पाणी घ्यायचं नाही आणि त्याच्यात हे मशरूम व्यवस्थित धुवून काढायचे. पाण्यामध्ये तुम्हाला हे पीठ वेगळं झालेलं दिसतं, जरासुद्धा पीठ चिकटून राहत नाही मशरूमला. जसं की मी आधीच सांगितलं होतं, मशरूम पाणी सोकतात, त्यामुळे जास्त वेळ मशरूम पाण्यामध्ये ठेवायचे नाहीत. हलक्या हाताने मशरूम व्यवस्थित 1-2 वेळा पाण्यातून स्वच्छ धुवून काढायचे. काही जण मशरूम फक्त पिठाने किंवा मैद्याने स्वच्छ करतात, पाण्यात धुत नाही, पण मला पाण्यात धुतल्याशिवाय आवडत नाही, त्यामुळे मी पाण्यात धुवून घेतले. आता हे मशरूम तुम्ही अख्खेच भाजीमध्ये वापरू शकता किंवा 2 भाग करू शकता, पण मला मशरूम मसाला बनवायचा आहे, त्यामुळे मी ह्याचे 4 भाग केलेले आहेत. सर्वात आधी कापलेल्या मशरूम्सना मॅरिनेट करून घ्यायचं. 2 हिरव्या मिरच्या, आलं, लसूण आणि कोथिंबीरच्या जे देठ असतात ना, ह्यांचं हिरवं वाटण तयार करून घ्यायचं. कोथिंबीरीच्या काड्या नक्की टाका, साफ करताना कोथिंबीरच्या काड्या टाकून द्यायच्या नाहीत, व्यवस्थित वेगळ्या डब्यात साफ करून ठेवायच्या आणि त्यामुळे भाजीला चव खूप छान लागते. 2-3 तळलेले कांदे आणि 4-5 काजू यांची पेस्टसुद्धा टाकायची. चवीपुरता काळा मसाला, मी इथं 1.5 चमचा काळा मसाला घेतलेला आहे. 1 चमचा गरम मसाला, परत 1 चमचा कसुरी मेथी आणि चवीपुरतं मीठ मशरूममध्ये टाकून मशरूम व्यवस्थित मॅरिनेट करून घ्यायचे. आमच्या घरात भाजी थोडीशी तिखट लागते, त्यामुळे मी 1.5 चमचा काळा मसाला टाकलेला आहे. जर तुम्ही तिखट खात नसाल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त मसाले करू शकता. भाजी लगेच बनवायला घेतली तरी चालते, काय त्याला जास्त 15-20 मिनिटं मॅरिनेट करून ठेवायची गरज नाहीये. कढई गरम झाली की त्याच्यात 1 चमचा तेल आणि 2 चमचे लोणी टाकायचं. मी हे घरचं लोणी घेतलेलं आहे. तुम्ही जर विकतचं लोणी घेणार असाल तर ते अनसॉल्टेड आणा आणि जर सॉल्टेड आणलं तर मिठाचं प्रमाण भाजीमध्ये थोडंसं कमी करा, नाहीतर भाजी खारट होण्याची शक्यता असते. मग कढईमध्ये 1 चमचा जिरे, 2 विलायच्या, 3-4 लवंगा आणि 2 दालचिनीचे तुकडे आणि 2 तेजपत्ता टाकून व्यवस्थित मसाले परतून घ्यायचे. अर्धा मिनिटभरच परतायचे, जास्त परतायची गरज नाही. अर्धा एक मिनिटभर हे खडे मसाले परतले की त्याच्यामध्ये 2 टोमॅटोची पेस्ट करून टाकायची.
पेस्ट करताना टोमॅटोमधल्या बिया काढून घ्यायच्या, पचायला थोड्याशा जड जातात. टोमॅटोची पेस्ट तेल सुटेपर्यंत परतायची गरज नाही, फक्त 1-2 मिनटं परतायचे. मग त्याच्यामध्ये जे आपण मॅरिनेट केलेले मशरूम आहे ते घालायचे. मॅरिनेशन करताना आपण जे मसाले वापरले ना, त्या मसाल्यामुळे या भाजीला अप्रतिम चव येते. आणि आपल्या काळ्या मसाल्यामध्ये सगळे मसाले मिसळलेले असतात, त्यामुळे वेगळी धना जिरा पावडर टाकायची गरज पडत नाही किंवा गरम मसालाही जास्त वापरायची गरज पडत नाही. ह्या मसाला कसा बनवायचा त्याचासुद्धा व्हिडिओ मी बनवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. मध्यम गॅसवर भाजीला 3-4 मिनटं व्यवस्थित परतून घ्यायची आणि नंतर 10 मिनटं झाकण लावून मंद गॅसवर ही भाजी व्यवस्थित वाफवून घ्यायची. मध्ये मध्ये हवं तर झाकण उघडून बघायचं. इथे व्हिडिओ मोठा होईल त्यामुळे मी सारखं झाकण उघडलेलं दाखवलेलं नाही आहे, पण मी 2 ते 3 वेळा झाकण उघडलेलं आहे. भाजी कढईच्या तळाला चिकटणार नाही, पण जर तुम्हाला असं वाटतंय की भाजी तळाला चिकटते तर काय करायचं, अर्ध फुलपात्र गरम करून पाणी त्याच्यात टाकायचं. 10 ते 12 मिनिटांनंतर भाजीला व्यवस्थित तेल सुटायला लागलेलं आहे. तुमच्याकडे वेळ थोडीशी कमी जास्त होऊ शकते. भाजी घट्ट होऊन भाजीला तेल सुटायला लागलं की त्याच्यामध्ये एक फुलपात्र कोमट पाणी टाकायचं. मसाले वाटलेलं मिक्सरचं भांडं आणि ज्या भांड्यात मशरूम मॅरिनेट करून ठेवलं होतं त्या भांड्यात मी थोडंसं पाणी ओतून ते भांडं खंगाळून घेतलं आणि तेच पाणी मी ह्या भाजीमध्ये ओतलेलं आहे. आणि पाणी ओतल्यानंतर परत झाकण लावून 10 मिनटं ही भाजी व्यवस्थित शिजवून घेतलेली आहे. मी मशरूम मसाला बनवत आहे त्यामुळे ग्रेव्ही जास्त पातळ करणार नाही, पण तुम्हाला जर पातळ ग्रेव्ही आवडत असेल तर अजून थोडंसं पाणी टाका, पण जास्त पातळ ग्रेव्ही करू नका. अशी थोडीशी घटसरच भाजी छान लागते. आता ही भाजी आपली तयार झालेली आहे. जे 2 तमालपत्र टाकली होती ती काढून घ्यायची आहेत. त्यापेक्षा जास्त आटवायची गरज नाही, कारण की ही भाजी थंड झाल्यावर अजून थोडीशी घट्ट होणार. आणि जसं मी मसाला करतानाच तुम्हाला सांगितलेले, कोथिंबीरची देठ जरासुद्धा फेकून द्यायची नाही. कोथिंबीर निवडल्यानंतर जे देठ उरतात ते टाकून न देता व्यवस्थित त्याची मुळं काढून घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायचे आणि फ्रीजमध्ये कपड्यामध्ये बांधून ठेवून द्यायचे. मग कोणत्याही भाजीसाठी वाटण करताना त्या वाटणामध्ये हे कोथिंबीरचे देठ वाटून घ्यायचे आणि भाजीत टाकायचे. भाजी संपूर्ण तयार झाली की त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. तुम्ही कोथिंबीरीचे देठाचं काय करता, टाकून देता की वापरता, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा.